गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यास मागील वर्षी राज्य शासनानं 347 कोटी रुपयांची थकहमी देण्याचा निर्णय घेतला आणि यातूनच NCDC कडून श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यास राज्य सहकारी बँकेकडून राज्यात सर्वाधिक म्हणजे जवळपास 347 कोटी रुपयांचे कर्ज मंजूर करण्यात आलं होतं. या मंजूर कर्जातून ऊस बिल देणे जवळपास 59 कोटी, कर्मचारी व पगार थकीत देणे 41 कोटी 87 लाख, व्यापारी देणे 59 कोटी 75 लाख, याचबरोबर इतरही अनेक थकीत देणे या मिळालेल्या कर्जातून देणं प्रस्तावित होतं. मात्र तरीही श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या काही निवृत्त कर्मचाऱ्यांचे देणे देण्यास टाळाटाळ केली जात आहे. तसेच कारखान्यास माल पुरवठा करण्यात आलेले संतोष भालेराव नामक पुरवठादाराचे देणेही दिले नाहीत. त्यामुळं NCDC कडून श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यास मिळालेल्या कर्जाच्या विनियोगाची चौकशी करावी या मागणीसाठी गुरुवार दिनांक 24 एप्रिल रोजी लाक्षणिक उपोषण तर 1 मे कामगार दिनादिवशी आत्मदहन केले जाईल असा इशारा संतोष भालेराव व निवृत्त कर्मचारी केशव शेळके व इतरांनी दिला असल्याची माहिती आज पंढरपुरात पत्रकार परिषद घेऊन देण्यात आली. या पत्रकार परिषदेत श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यास मिळालेल्या कर्जाची आकडेवारी सांगत अनेक आरोप करण्यात आले.
आमचे पैसे आम्हाला दिले नाही.
तुमच्या प्रकरणात
आमच्या प्रकरणासाठी नाही, टोटल आम्ही कामगाराचे आणि व्यापाऱ्यांचे पैसे कुठे गेले त्याचा तपास करण्यासाठी पैसे लागले नाही.
म्हणजे त्या पैशाचा अपहार झाला असं म्हणलं जाईल.
100% माझा आरोप आहे, त्या पैशाचा अपराध
म्हणजे मागील वर्षी 24 एप्रिलला कारखाना सील झाला, गोडाऊन सील झालं. 5 मेला देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली. ऑगस्ट महिन्यामध्ये कर्ज मंजूर झालं 347 कोटी. आणि त्यात जे तुम्हाला कारखान्याची जी इतर देणी होती कामगारांची, ही जी देण्यासाठी पैसे होते त्याचा इतरत्र वापर केला असा आरोप आहे.
100% आरोप आहे.
इतरत्र कारण जर आम्ही त्यांना, कारण कारखान्याला मी पत्र पाठवलेले, कारखान्यानं माझं एकही पत्र ऍक्सेप्ट केलेलं नाही, पत्र माझ्या ऍक्सेप्ट केलेली माघारी आलेले, कारखाना नाव दिसलेली पत्र ऍक्सेप्ट करत नाही, पत्र आहे माघारी आहे, तुम्हाला जर दाखवायचं असेल तर माझ्याकडे आता पुरावे आहेत त्याचे.
ज्यांनी पैसे दिले त्या देवेंद्र फडणवीसांकडे काय तक्रार केली नाही?
तो तक्रार केलेली आहे सगळीकडे मंत्रालयापासून. त्यांनी काय केलं सांगितलं, ज्या अपर मुख्य सचिवाच्या अधिकाराखाली हे पैसे आले त्यांच्यावर आमची तक्रार वर्ग केलेली आहे. परंतु माझा असा स्पष्ट आरोप आहे की प्रत्येक महिन्यात विनियोग दाखल करायचा आहे. आज 8 महिने झाले तरी विनियोग दाखल का करत नाही? साखर आयुक्त त्यांना पाठीशी का लागताय? साखर आयुक्ताला सुद्धा माझं तुमच्या माध्यमातून ही नम्रतेची विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी सुद्धा खुलासा करावा की विठ्ठल कारखान्याने व्यापाऱ्याचं पेमेंट, कामगाराचं पेमेंट अद्यापर्यंत का दिलेलं नाही? ज्या कारणासाठी जे जुनी पेमेंट देण्यासाठी त्यांनी मागणी केलेली आहे ते पेमेंट अद्यापर्यंत आम्हाला मिळालं नाही, त्याचाही त्यांनी कारखान्याच्या चेअरमॅननी खुलासा करावा.
तुम्ही निवडणुकीत तोंडावर कृष्णाला बसला होता, हे पण हेतू पुरस्कृत आहे असं त्यावेळी म्हणलं गेलं. आताही तुम्हाला पुढचं राजकीय तुमच्या पाठीमागं असल्यामुळे तुम्ही हे सगळं करताय. कारखाना व्यवस्थित आता
अहो, कारखाना व्यवस्थित असू द्या, कारखाना मी एक सभासद आहे, कारखाना व्यवस्थित चाललाय, मला आनंद आहे, लक्षात घ्या. तुम्ही काय म्हणता राजकीय हेतू पुरस्कृत म्हणा काय, आज लक्षात घ्या, कामगारांचे वडील आता जे कामगार आहेत त्यांचे वडील उपचार पैशाच्या अभावे उपचार म्हणजे उपचार करण्या वाचूनच मयत झाले, लक्षात घ्या. त्यांची आई आज अंथरुणाला खिळून आहे, त्यांच्याकडे पैसे उपलब्ध नसल्यामुळे ते मागणी करताय. आज मी माझ्या मुलाचं शिक्षण थांबवलंय, लक्षात घ्या, बीटेक करतोय माझा मुलगा, पैसा अभावी मी त्याचं शिक्षण थांबवलंय. तुम्ही कसं काय म्हणू शकता सांगा मला की राजकीय हेतू?
कामगारावर ज्यावेळी गुन्हे दाखल केले तेव्हा आपण कुठं होता? तुम्ही आता जे कामगारांबद्दल एवढं आकांतानं बोलताय, ज्यावेळी कामगार त्यावेळी कोरोना कामगार अनेक लोक वारलेत ना त्यावेळी कामगार
नाही नाही कामगार नाही नाही लक्षात घ्या, कामगाराबद्दल बोलतोय म्हणजे कामगारांचं जुनं नाही नाही कामगाराचं जुनं पेमेंट देण्यासाठी जे पेमेंट आलंय ते पेमेंट तुम्ही दिलं नाही म्हणून मी बोलतोय.
नाही, त्यावेळी कुठे गेला तुम्ही?
कामगार मी माझ्या पेमेंटसाठीच बोललो असतो, परंतु आज तुम्ही त्यांच्यासाठी पेमेंट घेतलेलं आहे शासनाकडून, शासन त्याची थकहमी दिलेली आहे, शासन त्या पैशाला जामीनदार आहे, लक्षात घ्या. जर कारखान्याने पैसे ह्या जनतेच्या पैशावर दंडा मारण्याचा एक प्रकारचा हा प्रयत्न आहे, लक्षात घ्या.
हे मान्य आहे तुमचं म्हणणं.
हो हो हो.
ज्यावेळी कारखान्याच्या कामगारावर गुन्हे दाखल केले पहिल्या संचालक मंडळानं, तेव्हा कामगारांना तुम्ही कुठे होता?
नाही, आज आम्ही त्यांचे पैसे मिळाले नाहीत म्हणून ते माझ्या बरोबर आहे, किंवा माझे पैसे मिळाले नाहीत मी म्हणून त्यांच्या बरोबर आहे, लक्षात घ्या. आज मी माझ्या पैशासाठी लढतोय, कामगार त्यांच्या पैशासाठी.
जुन्या पेमेंट तुम्ही जुन्या पेमेंटसाठी लढताय ना, तेव्हा कुठून घेता तुम्ही अजून?
अहो जुन्या त्यावेळेस कसं ते पेमेंटच कारखान्याकडे उपलब्ध झालं नव्हतं. आज 347 कोटी उपलब्ध जे झाले पैसे ते जुनं पेमेंट देण्यासाठी उपलब्ध झालेले आहेत, म्हणून आमचं पेमेंट आम्हाला मिळालं.
पहिल्या पेमेंट मिळालं नाही का?
या संदर्भात चेअरमनशी तुमचं काय बोललं जातं का तुम्ही
पहिल्या संचालक मंडळानं कर्ज काढलं नाही का?
चेअरमनशी माझं बोलणं झालं होतं, जोपर्यंत NCDCचं पैसे येतात तोपर्यंत मला पैसे देतोच असं सांगत होते. ज्यावेळेस कारखान्याचं मॉर्गेज चालू होतं त्यावेळेस मॉर्गेज संपले की पुढच्या आठवड्यात पैसे झाले की पहिले पैसे तुमचे देतो असं मला त्यांनी वचन दिलं होतं, लक्षात घ्या. परंतु ज्यावेळेस पैसे कारखान्याच्या खात्यावर जमा झाले त्यावेळेस ते म्हणले की मला यातून पैसे तुमचे देता येत नाही. मी म्हणलं जुने कामचं पेमेंट देण्यासाठी पैसे आले असताना तुम्ही पेमेंट आणि आजपर्यंत मला पेमेंट देतो म्हणून सांगत आले आणि पैसे खात्यावर जमा झाल्यानंतर तुम्ही असं कसं काय बदलू शकता?
तुम्ही जे हे म्हणताय की जुनं पेमेंट देण्यासाठी पैसे आले तरतूद आहे NCDCच्या कर्जामध्ये, त्याचं काय तुमच्याकडे लेखी असलं तर वाचून दाखवा ना.
दाखवतो, सगळं वाचून दाखवतो. हो,
NCDC कामगारांसाठी काय तरतूद आहे जुन्या आणि जुन्या देण्याबाबत काय तरतूद आहे वाचून दाखवा.
347 कोटी पैकी ऊस बिल देण्यासाठी 59 कोटी 38 लाख रुपये आले. तोडणी आणि वाहतूक देण्यासाठी 38 कोटी 96 लाख रुपये आले. कर्मचारी पगार आणि मजुरी देण्यासाठी 41 कोटी 87 लाख रुपये आले. त्यानंतर शासकीय देणी देण्यासाठी 7 कोटी 9 लाख रुपये आले. व्यापारी देणी देण्यासाठी 59 कोटी 75 लाख रुपये आले. ठेवी आणि देणी देण्यासाठी 7 कोटी 68 लाख रुपये आले. बँक ऑफ बडोदा आणि इतर कर्ज OTS देणी देण्यासाठी 0.40 कोटी रुपये आले. बँक ऑफ बडोदा ऊस तोडणी वाहतूक कर्ज OTS त्याच्यासाठी 14 कोटी 73 लाख रुपये आलेले. राज्य सहकारी बँक कर्ज पुनर्गठन हप्ता त्याच्यासाठी 14 कोटी 3 लाख रुपये आलेले. येस बँक OTS देणी 18 कोटी 31 लाख रुपये आले. येस बँकेत सुद्धा आम्ही गेलो, त्यांना सुद्धा अद्यापर्यंत पैसे मिळाले नाही. त्यानंतर विठ्ठल सूतगिरणी आहे, त्यांना त्यांची पेमेंट देण्यासाठी 3 कोटी 40 लाख रुपये आलेले आहेत. त्यांचं सुद्धा आमच्याकडे पत्र आहे, त्यांना सुद्धा अद्यापर्यंत कुठले एक रुपये दिला नाही. त्यानंतर SDF कर्ज पुनर्गठन हप्ता आहे 1 कोटी 27 लाखाचा. NCDC margin money settlement रक्कम आहे 13 कोटी 33 lakh. NCDC bridge loan settlement रक्कम आहे 1 कोटी 87 लाख. असे 300 कोटी 8 लाख रुपये हे पाठीमागचे देणी देण्यासाठी आले.
हे जे 41 कोटी रुपयाचा तुम्ही उल्लेख केला कर्मचाऱ्यांसाठी आले, त्यात सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची देणी देण्याचा काय उल्लेख आहे?
नाही, पाठीमागे देणी देण्यासाठीच टोटल उल्लेख आहे. आणि त्याच्यानंतर चालू हंगामासाठी त्यांनी परत 72 कोटी 70 लाखाची मागणी इतर मागणी आहे त्यांची. त्यामुळे ही जी पेमेंट जे आहे ते पाठीमागे ती पेमेंट देण्यासाठीच पेमेंट आहे.
किती महिन्याचं पेमेंट आहे?
पाठीमागे म्हणजे 2018 सालाच्या पासून तर 2018 सालानंतर.
नाही, त्याच्या अगोदर जे काही थांबलेलं आहे पेमेंट ते कामगार किती महिने?
किती महिन्याचं आहे बा? 31 महिने. किती? 31 महिने. चालूच आहे का मागचं?
पाठीमागचं.
पाठीमागचं म्हणजे कुठल्या वर्षापासून कुठपर्यंत?
ऑगस्ट 19 साल ते जून 22, 31 महिने.
हा.
आणि बोला का नाही?
कधीच पेमेंट आहे?
2019 ते जून 22, 21 महिन्यात आहे.
बरं.
आणि
त्या काळात जे कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं होतं पेमेंटसाठी, काय होता तुम्ही ते?
काम
आणि आंदोलनालाही कुठं होता का कर्मचाऱ्यांना आत घातलं पगारासाठी? ते आंदोलन होता?
किती
काय नाव तुमचं?
विलास करून
तुमच्यावर केस दाखल केली का पहिले संचालक मंडळात?
नाही.
आता तुमचा जो केमिकलचा जो व्यवहार आहे तो 2018 सालचा आहे. त्या 2018 सालापूर्वी आपण कुठल्या त्याचं काही देणी वगैरे राहिले का? त्याच्या अगोदरचा तुम्ही व्यवहार केला तो किती रुपयाचा व्यवहार होता?
नाही, कंटिन्यू माझं 2006 पासून सप्लाय होता.
हा.
कंटिन्यू मी माल देत होतो, देत होतो.
त्यांचा असा आक्षेप आहे की तुम्ही जेवढ्या प्रमाणामध्ये माल कारखान्याला पुरवण्याचं सांगितलं त्या काळामध्ये ते गळीत हंगाम इतक्या मोठ्या प्रमाणात झालेले असताना देखील इतक्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला कारखान्याकडून ऑर्डर दिली कशी गेली आणि त्या मालाचा नक्की सप्लाय झालाय का, तितक्या प्रमाणात झालाय का, त्याच्याबद्दल त्यांचा आक्षेप आहे. ती खोडी त्यांनी काढलेली आहे आणि त्यासाठी त्यांनी एक स्पेशल आयटमची नियुक्ती केलेली असं म्हणत आहे. काय सांगाल?
नाही, ज्या कारखाना चालला आहे त्याला त्याच्यात परचेस ऑर्डर आहे, त्या प्रमाणात मी माल सप्लाय केलेला आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की त्या ज्या परचेस ऑर्डर त्या काळात तुम्हाला दिल्या गेलेल्या होत्या त्या एक्सेस होत्या, गरजेपेक्षा खूप मोठ्या दाखवलेल्या होत्या आणि त्यातून बोगस पेमेंट काढली गेली होती, असं त्यावेळेला ते
अजिबात नाही. कारण कसं आहे, ज्या प्रमाणात मला ऑर्डर दिलेली आहे त्यावेळेस कारखान्याची परिस्थिती नसल्यामुळे कुठलाही सप्लाय माल देण्यास तयार नव्हता. लक्षात घ्या, मी कंटिन्यू कारखान्याचा सभासद आहे, कारखान्याच्या प्रेमापोटी याच्यापोटी कंटिन्यू माझी माल मी देत होतो. लक्षात घ्या, हे काही एका सालातलं पेमेंट नाही आहे. जे माझं पेमेंट आहे ते एका सालातलं पेमेंट नाही, वरच्या वर प्रत्येक 17-18 आहे, 18-19 पेमेंट आहे, 20-21 पर्यंत मी मात्र देत होतो, त्या काळातलं पेमेंट आहे. ते काही एका सालातलं माझं पेमेंट नाही इतकं.
तुमच्या गावातले आमदार असतात तेव्हा तुम्ही काय केलं ना? आता नाही नाही ऐका की, त्यावेळी तुम्ही काय केलं नाही.
हो, तुम्ही
आता दुसरा एक तुमचा सभासद असेल कारखान्यात, ती आमदार झालाय, आता तुम्ही उठून बसताय काय माग राजकीय?
ऐका, सर्वसामान्य सभासद एक आमदार झालाय, पहिलं अभिनंदन करायला त्यांचं मी गेलो. लक्षात घ्या, माताचे माझ्याकडे फोटो पण आहेत, त्यांच्या वाढदिवसा दिवशी परत त्यांचा सत्कार करायला गेलो, त्याचे फोटो आहेत. लक्षात घ्या, मी काय असं व्हायचं नाही, त्यांचाही कार्यकर्ताच म्हणून मी करतोय. मी त्यांच्यावर माझा म्हणजे त्यांचं राजकीय हेतून येऊन करतोय असा कुठलाही भाग नाही. कारखान्यात सभासद आणि व्यापारी आहे. 2006 पासून कारखान्याला केमिकल सप्लाय करतोय. माझे व्यापारी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला NCDC संस्था नवी दिल्लीकडून 347 कोटी 67 लाख रुपये उपलब्ध झाले. त्यापैकी व्यापारी पेमेंट देण्यासाठी 59 कोटी 75 लाख रुपये आणि कामगार पेमेंट देण्यासाठी 41 कोटी 87 लाख रुपये आले. परंतु ह्या पैशाचा यातील कामगार आणि व्यापारी यांना एक रुपया न देता या 347 कोटीवरती पूर्णपणे डल्ला मारलेला आहे, असा माझा त्यांच्यावर स्पष्ट आरोप आहे. त्याच्यानंतर आम्ही ह्या आमचे पेमेंट मिळण्यासाठी आम्ही मंत्रालय ते साखर आयुक्तापर्यंत आम्ही दाद मागतो आहे. परंतु अद्यापपर्यंत कारखान्याने त्याचा विनियोग कुठं केला त्याची प्रत्येक महिन्याला माहिती देणं बंधनकारक असताना आज पैसे उपलब्ध होऊन 8 महिने झाले, तर अद्यापपर्यंत कारखान्याने कुठलाही विनियोगाचा दाखला साखर आयुक्तापर्यंत पोच केलेला नाही. काल मला एक पत्र साखर आयुक्ताचं आलं, त्याच्यामध्ये सुद्धा स्पष्ट उल्लेख आहे, अद्यापपर्यंत कारखान्याने आम्हाला विनियोगाचा कुठलाही दाखला दिलेला नाही. अशा प्रकारे कारखान्यात जर ज्या हेड खाली पैसे आले त्या हेड खाली त्या प्रत्येक हेडला पैसे देणं बंधनकारक असताना कारखान्याने 347 कोटी 67 लाख या रुपयावर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी डल्ला मारलेला आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे. 347 कोटी 67 लाख रुपये हे गव्हर्नमेंटकडून आलेल्या पैशावर जनतेचा पैसा आहे, त्यात पूर्णपणे स्पॅम केलेला आहे. त्यामुळे आम्ही ईडीकडे सुद्धा जाण्याच्या तयारीत आहोत.
तुम्ही असा आरोप करता, पण तुम्ही अभिजित पाटलांना किती वेळा भेटला नाही, त्यांची भूमिका उत्तर काय आहे?
त्यांना मी NCDCचे पैसे येईपर्यंत त्यांना मी भेटतच होतो, वरचेवर पत्रव्यवहार केले. NCDCचे पैसे आल्यानंतर मला पैसे देतो असं त्यांचं वचन होतं, परंतु NCDCचे पैसे आल्यानंतर मला त्यातून पैसे देता येणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. त्यानंतर मी 9 दिवस तहसील कचेरी येथे उपोषणाला बसलो होतो, परंतु कारखान्याने मला पत्र दिलं की 48 कोटी रुपये त्यांचं हायकोर्टाने राखीव ठेवलेलं होतं. ते पैसे आल्यानंतर मला माझ्या कारखान्याचं पत्र आहे माझ्याकडं की तो हे 48 कोटी उपलब्ध झाल्यानंतर तुमचं पेमेंट देतो. आतापर्यंत मी पत्रव्यवहार करतोय, परंतु त्या माझ्या कुठल्याही पत्राची दखल घेत नाहीत, माझी पत्र सुद्धा ते ॲक्सेप्ट करून घेत नाहीत. त्यानंतर तहसीलदाराचं सुद्धा एक मला हमीपत्र आहे की तुम्ही उपोषण सोडावं, कारखान्याने असं असं पत्र दिलेलं आहे, त्याची एक प्रत आपली तालुका पोलीस स्टेशनला गेलेली आहे, शहर पोलीसला गेलेली आहे, ते सुद्धा ह्या गोष्टीला म्हणजे साक्षीदार आहे त्या गोष्टीचे.
आपलं जे देणं आहे, आपलं
तुम्ही
परिषद घेण्यामागचा
जे
कारखान्याकडे जी पुरवठा करत होता, कारखान्याला ज्या पद्धतीनं तुम्ही सप्लाय करत होता, तर कारखान्याच्या व्यवस्थापनाचं असं म्हणणं आहे की तुम्ही जो सप्लाय दाखवलेला आहे तो बोगस किंवा एक्सेस आहे.
उद्देश काय?
कारखान्याची त्या काळातली गळीत हंगाम पाहिजे, पण तुम्ही पुरवठा केलेला हा एक्सेस आहे, खोटा पुरवठा दाखवलेला आहे कागदपत्री, आणि त्यातून तुम्ही ह्या रकमेची मागणी करताय. यामागं कुठंतरी कुणाशी तर हात मिळवणी करून कारखान्यात उभारण्याचा प्रकार आहे, असं एक त्यांच्याकडून खुलासा करण्यात आला आहे.
नाही, आपले चेअरमन स्वतःला सहकारातले डॉक्टर म्हणून समजतात, लक्षात घ्या. सहकारातला त्यांचा अभ्यास आहे, त्यांनी त्याचा अभ्यास करावा, लक्षात घ्या. त्या काळामध्ये काळात कुठल्याही सप्लायर कारखान्याची परिस्थिती नसल्यामुळं बाहेरचे सप्लायर होते, कुठलाही सप्लायर माल सप्लाय करत नव्हता. कारखान्याचा सभासद असल्यामुळं लक्षात घ्या, कारखान्याच्या प्रेमापोटी आम्ही सप्लाय केलेला आहे. त्यांनी त्याचं रेकॉर्ड तपासावं. GSTची बिलं दिलेली आहेत, कारखान्यांना GSTचा सेट ऑफ घेतलेला आहे, कारखान्यानं इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला त्याचा दाखला दिलेला आहे. मी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला दाखवलेला आहे, GSTला दाखवलेला आहे. तुम्ही कसं काय म्हणू शकता हे बोगस आहे? लक्षात घ्या.
तुमच्या कारखान्याच्या प्रेमापोटी का प्रेमापोटी तुम्ही
नाही, तुम्ही एक एक मिनिट.
व्यापारी
दिलं.
आता तुमचा जो आहे 2018 सालचा काय आहे, मग तत्कालीन संचालकवर आणि चेअरमनवर का गुन्हा दाखल होऊ नये?
देण्यासाठी 47
का तुम्ही ईडीकडे गेला होता तेव्हा?
नाही नाही, लक्षात घ्या, त्यावेळेच्या चेअरमनवर संचालक मंडळावर गुन्हा दाखल करावा त्याबद्दल माझं कुठलंही दुमत नाही. आमचं एवढंच मत आहे की व्यापाऱ्याचं पेमेंट आणि कामगाराचं पेमेंट आम्हाला द्यावं. लक्षात घ्या, ह्या आताच्या संचालक मंडळ आणि चेअरमननी त्यांचं जुनंच पेमेंट देण्यासाठी म्हणून वरून पैसे आणलेले आहेत, ते पेमेंट आम्हाला दिलं नाही, हा आमचा आक्षेप आहे. लक्षात घ्या, हे पैसे कुठे गेले?
त्या दिवस का गेलं?
नाही नाही नाही, आता पेमेंट आलंय, लक्षात घ्या, जुनं पेमेंट देण्यासाठी.
नाही नाही, पेमेंट तुमचं आत्ताच्या काळात आहे का?
नाही नाही नाही, अहो पेमेंट आताच्या काळातलं नसलं तरी मी
व्यापारी देण्यासाठी किती पैसे घेतले?
हा,
आता तुम्हाला खुलासा केलेला आहे. साखर आयुक्ताचं शिफारस पत्र आहे, जुनं पेमेंट देण्यासाठी कारखान्यानं लोन प्रपोजल साखर आयुक्ताकडे दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये जुनं पेमेंट देण्यासाठी लक्षात घ्या,
किती तरतूद आहे व्यापाऱ्यांचं जुनं पेमेंट देण्यासाठी?
जुनं पेमेंट देण्यासाठी 59 कोटी 75 लाखाची तरतूद आहे. लक्षात घ्या, 72,58,026 रुपये आहे.
मग तुमचं येणं किती वैयक्तिक? मग हे बाकीचे व्यापारी का प्रेस घेत नाहीत? आमचं देणं थकलं किंवा काय?
अहो नाही नाही नाही, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. आज माझ्या मुलाचं शिक्षण थांबलंय त्याच्यामुळे लक्षात घ्या.
2018 पासून थांबले, आज थांबले.
नाही नाही, जो आजपर्यंत थांबलं असा विषय नव्हता, लक्षात घ्या. आता मुलाचं शिक्षण थांबलंय, परंतु आज कारखान्याकडे पैसे आमचं पेमेंट देण्यासाठी आलंय, लक्षात घ्या, परंतु कारखाना पेमेंट देत नाही, हा आक्षेप आहे आमचा.
तुमच्या पेमेंट संदर्भात साखर आयुक्तांना स्पेशल ऑडिटर नेमला आहे, तुम्ही त्यांना काही कागदपत्र जमा करत नाही असं सांगितलं जातं.
नाही नाही, मला काहीच साखर आयुक्त जॉईंट सेक्रेटरीचं सगळं पत्र आहे, काय लक्षात घ्या.
नाही, स्पेशल ऑडिटरने तुम्ही कागदपत्र जमा करत नाही, तुमचा काय आक्षेप आहे?
नाही नाही, मला नाही नाही नाही, मला कुठलंही असं पत्र साखर आयुक्त असं उपलब्ध नाही. कुठलं पत्र अमकं पत्र द्या, काय द्या, माझं मला ऐका, नाही नाही, त्यांचं सुद्धा माझ्याकडे पत्र नाही कुठलं, तुम्ही एकदा डॉक्युमेंट द्या, तमकं डॉक्युमेंट द्या.
स्पेशल ऑडिटरने हो.
मला उलट साखर आयुक्तांचं पत्र आहे की बाबा आम्ही स्पेशल ऑडिट म्हणजे नेमलेलं आहे, तुमचं व्हिडिओ कुठं कुठं गेला आहे याची चौकशी करण्यासाठी आम्ही स्पेशल ऑडिटर नेमलेला आहे. आणि आमच्या आता आम्ही एवढा तगादा लावल्यामुळं 22 कारखान्याची पाठीमागच्या आठवड्यात साखर आयुक्तांनी मिटिंग बोलवली होती, विनियोग कुठं गेला दाखला व्हावा. मला एकच साखर आयुक्ताला म्हणायचं आहे की आज तुम्ही गव्हर्नमेंटकडून थकामी घेताय, आज 347 कोटी रुपये कारखान्याला उपलब्ध करून देताय, हे जनतेचा पैसा आहे, लक्षात घ्या. ज्या कारणासाठी साखर आयुक्ताने शिफारस केलेली आहे, त्या कारणासाठी कारखान्याने मागणी केली आहे, त्या कारणासाठी का विनियोग त्याचा का व्यवस्थित झाला नाही, याची तुम्ही त्याची दखल का घेतली नाही, एवढंच आमचं मागणी आहे, लक्षात घ्या. आणि याचा खुलासा कारखान्याने करावा हीच मागणी मी कारखान्याकडे करतोय.
म्हणजे चेअरमन अभिजित पाटील यांनी NCDCचा जो निधी मिळाला त्याचा विनियोग योग्य पद्धतीने केला नाही, गैरप्रकार केला असं तुम्हाला म्हणायचं.
हां हां, 100% गैरप्रकार केला असं मला म्हणायचं.
चालेल.